चला नमस्कार. लाडकी बहीण योजनेमध्ये महत्त्वाची अपडेट. ekyc प्रक्रिया, संपूर्ण प्रक्रिया ही चालू झालेली आहे. अनेकांची ekyc होत आहे, परंतु अनेक महिला आहेत ज्यांना OTP येत नाही आहे. त्यासोबत अनेक महिला आहेत त्यांचे प्रश्न आहे. काही महिलांचं म्हणणं आहे की नारी शक्ती दूत ॲपहून फॉर्म भरलेला आहे, मग ekyc प्रक्रिया कुठं करायची? सेम सर्वांनी एकाच ठिकाणी करायची आहे. जी वेबसाईट दिली त्या वेबसाईटवर सर्वांनी ekyc प्रक्रिया करायची. मग तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरला असेल तरीही चालणार आहे, किंवा तुम्ही तो जो फॉर्म आहे हा नारी शक्ती दूत ॲपहून भरला असेल तरीही तुम्हाला ekyc करायची. ekyc पूर्ण झाल्याच्यानंतर तुम्हाला एक मॅसेज येतो की ekyc पूर्ण झालेली आहे, सक्सेस झालेले असा एक हिरव्या पट्टीमध्ये मॅसेज येतो, तर समजायची तुमची ekyc प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. नसेल KYC तर पटकन दिवशी ekyc करून घ्या. मोबाईलही करता येत. OTPचा थोडासा प्रॉब्लेम आहे, OTP काही महिलांना येत नाही, काहींना आला तर OTPला वेळ लागतोय, त्यामुळे या प्रोसेसला वेळ लागतो. तर मग यासाठी करायचं काय? OTP लवकर येण्यासाठी काय उपाय आहे का? तर आधार नंबर कोणाचा टाकायचा, वडील की नवरा, अनेक जणांचा आहे. ठीक आहे, काही विधवा आहेत, काही घटस्फोटित महिला आहेत, ठीक आहे, काही महिला आहेत त्यांचा घटस्फोट झाला, मग कोणाचा आधार कार्ड टाकणार, नवऱ्याचा नाही, वडील वारलेले आहेत. मग अशा महिलांनी काय करायचं आहे त्या संदर्भात नवीन अपडेट आल्याच्या नंतर तुम्हाला माहिती देईल. तत्पूर्वी ज्या महिला आहेत ज्यांचं लग्न झालं असेल त्यांनी त्यांच्या नवऱ्याचं टाका. ज्या महिला आहेत ज्यांचं अविवाहित आहे त्या वडिलांचा आधार कार्ड टाका, OTP तिथं येईल. आणि ekyc ही कंपल्सरी आहे. 15वा हप्ता तुमच्या खात्यात 1500 रुपये येण्यासाठी ekyc करणं बंधनकारक आहे. आता ekyc करण्यासाठी एकूण 2 महिन्याचा कालावधी दिलेला आहे. तरी पण ज्या महिला ekyc करतील अशाच महिलांच्या खात्यामध्ये जो काय तुमचा पुढचा राहिलेला हप्ता आहे तो जमा होणार आहे 1500 रुपये, म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यात येणार आहे. पण तत्पूर्वी तुम्हाला ekyc करणं बंधनकारक आहे. आता काहीचं म्हणणं आहे की साईट चालत नाही आहे, OTP येत नाही, त्यावेळेस तुम्ही एक तर सकाळी लवकर उठा, सकाळी लवकर तुम्ही ekyc करायचा प्रयत्न करा, किंवा रात्रीच्याला उशिरा किंवा दुपारच्या एक मध्य टायमाला, या कुठला तरी हा एक पर्याय. कारण दिवसभर OTP eKYCच्या प्रक्रियेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर लाडक्या बहिणी आहेत. संख्या 2 कोटी 63 लाख, 2 कोटी 38 लाखापर्यंत आहे. या सगळ्या महिला eKYC करतात, त्यामुळे साईड लोड येतोय. एक तर सकाळी करा, दुपारी नाही तर संध्याकाळी उशिरा.